हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे गुलाबजामुन. त्यासाठी आपण घेणार आहोत 2 वाट्या साखर आणि 2 वाट्या पाणी आणि त्याचा बनवणार आहोत आपण पाक, जो की आपल्या गुलाबजामुनसाठी सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. आता आपण हा पाक बनवण्यासाठी ठेवूया आणि आता आपण गुलाबजामुनचा मेन बेस म्हणजेच आपला खवा. आज आपण खव्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. ते म्हणजे कसे, खवा आणि खव्यात जेवढा मावेल तेवढाच आपण मैदा घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण कसल्याही प्रकारचा सोडा किंवा बेकिंग पावडर असं काहीही न वापरता हा गुलाबजामुन बनवणार आहोत. तर चला तर मग हा खवा आपण छान प्रकारे मळून घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या किंवा काहीही न ठेवता छानपैकी मळून घ्यायचा. आता आपण हातावर थोडंसं तूप घेऊन त्या खव्याचे छोटे छोटे बॉल बनवून घेऊया, जसे आपल्याला आवडतील तसे. आता हे छोटे छोटे बॉल घेऊन ते तळण्यासाठी तेलात टाकायचे. तेल हे जास्त हाय फ्लेम किंवा जास्त लो फ्लेम नाही करायची, तर मध्यम आचेवर हे गुलाबजामुनचे गोळे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते तेलात फुटणार नाही. तुम्ही जर हाय फ्लेमवर गुलाबजामुन तळले तर ते जास्त काळे होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील, आणि जर तुम्ही लो फ्लेमवरती केले तर ते त्याला असे क्रॅक जातील. त्यामुळं हे गुलाबजामुन आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती तळायचे.
आता आपण हे सर्व गुलाबजामुन तळून झाल्यानंतर ते सर्व गुलाबजामुन आपण कोमट अशा पाकामध्ये टाकायचे, कारण तो पाक जर थंड असेल तर त्यामध्ये ॲब्झॉर्ब नाही होणार आणि जास्त कोल्ड, जास्त हॉट असेल तर आपले गुलाबजामुन त्यामध्ये पूर्ण विरघळून जाईल. त्यामुळे थोडेसे कोमट पाकामध्ये ते गुलाबजामुन आपल्याला टाकून ठेवायचे. आता हे गुलाबजामुन आपल्याला खाण्यासाठी तयार झाले आहेत. चला तर मग आज या पुढच्या रेसिपी, नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती आपलं पेज आहे त्याला फॉलो करा. Thank you.